Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
आर्णी बेवारस वाहनांचा लिलाव पोलीस ठाणे आर्णी येथे संपन्न. अठ्ठावीस वाहने लिलावात, एक लाख तेवीस हजाराची सर्वात मोठी बोली. पोलीस स्टेशन आर्णी येथे आज दिनांक पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी अठ्ठावीस बेवारस वाहनांचा लिलाव पार पडला. माननीय उपविभागीय अधिकारी यवतमाळ यांच्या आदेशानुसार आदेश क्रमांक उ व्ही अ प्रस्तुत कावी दिनांक सतरा सहा दोन हजार पंचवीस या लिलावाची कार्यवाही करण्यात आली. सदर लिलाव ठाणेदार श्री निलेश सुरडकर यांच्या अध्यक्षतेखाली तहसील कार्यालय आर्णी येथील नायब तहसीलदार श्री संतोष आदमुलवाड आणि शासकीय पंच राजाभाऊ चौधरी व अमोल पुरी यांच्या उपस्थितीत पार पडला. या लिलावात विविध बोलीदारांनी सहभाग घेतला. टोकन क्रमांक एकोणवीस असलेल्या शेख मेहबूब शेख सादिक, स्क्रॅप व्यावसायिक, राहणार आर्णी यांनी एक लाख तेवीस हजार रुपयांची सर्वोच्च बोली लावत एक वाहन विकत घेतले. लिलाव प्रक्रियेदरम्यान पोलीस स्टेशन आर्णीचे अधिकारी कर्मचारी ठाणेदार निलेश सुरडकर, पोलीस जमादार सतीश चौधार, मनोज चव्हाण, अंमलदार राम ढाकणे, रवी चव्हाण, समीर अजीम पटेल उपस्थित होते. ही संपूर्ण प्रक्रिया कायदेशीर व पारदर्शक पद्धतीने पार पडल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी रंजना आडे, आर्णी, यवतमाळ.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.